shreeswamisamarth. Navratra म्हणजे शक्तीचं, भक्तीचं आणि आनंदाचं पर्व. देवीच्या नऊ रूपांची पूजा करताना आपण तिला नऊ वेगवेगळे नैवेद्य अर्पण करतो. हे नैवेद्य फक्त अन्न नाहीत, तर प्रत्येक दिवसाच्या ऊर्जेचं प्रतीक आहे. मंडळी, आता आपण बघूया प्रत्येक दिवसाचा नैवेद्य, त्यामागचं कारण, देवीसमोर म्हणायचा मंत्र. दिवस पहिला, बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. देवी शैलपुत्री. रंग आहे पांढरा. नैवेद्य शुद्ध साखर किंवा साखरेच्या खिरीसोबत नैवेद्य. देवीचं रूप साधेपणाचं आणि पवित्रतेचं आहे, म्हणून तिला गोडसर आणि साधा नैवेद्य आवडतो. मंडळी, कित्येक लोक साखरेची खीर करून देवीसमोर ठेवतात आणि त्यात केशर घालतात, म्हणजे सुगंधाने घर भरून जातं. नैवेद्य ठेवताना मंत्र म्हणायचा आहे, ओम देवी शैलपुत्रेय नमः. दिवस दुसरा, तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. देवी ब्रह्मचरणी. रंग आहे लाल. नैवेद्य गूळ व शेंगदाण्याचा नैवेद्य. देवी तपश्चर्येचं प्रतीक आहे, साधेपणात मोठेपण दाखवणारी. गूळ व शेंगदाणे हे ऊर्जा देतात आणि तपशक्तीचं प्रतीक आहे. मंडळी, नैवेद्य ठेवतानाचा मंत्र म्हणायचा आहे, ओम देवी ब्रह्मचर्येन नमः. दिवस तिसरा, चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. देवी चंद्रघंटा. रंग आहे रॉयल ब्लू. नैवेद्य दुधाचे पदार्थ म्हणजेच शीर, पायस, दूध किंवा मग पुरणपोळी. चंद्राच्या घंटेसारखं तेज देणारी ही देवी. दूध शुद्धतेचं आणि शांततेचं प्रतीक आहे. नैवेद्य ठेवताना म्हणायचा मंत्र आहे, ओम देवी चंद्रघंटाय नमः. दिवस चौथा, पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. देवी कुष्मांडा. रंग आहे पिवळा. नैवेद्य भोपळ्याची खीर किंवा भोपळ्याचे गोड पदार्थ. नावातच कुष्मांडा म्हणजे भोपळा आहे. देवीला भोपळ्याचे नैवेद्य प्रिय मानले जातात. मंडळी, नैवेद्य ठेवतानाचा मंत्र म्हणायचा आहे, ओम देवी कुष्मांडाय नमः. दिवस पाचवा, सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. देवी स्कंदमाता. रंग आहे हिरवा. नैवेद्य केळी व फळाचा प्रसाद. आईचं रूप असलेली ही देवी मुलांना आवडणारं केळी खूप प्रिय आहे.
मंडळी, नैवेद्य ठेवतानाचा मंत्र म्हणायचा आहे ओम देवी स्कंद माताय नमः. दिवस सहावा, सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. देवी कात्यायनी. रंग आहे करडा म्हणजेच ग्रे कलर. नैवेद्य मधाचा नैवेद्य. कात्यायनी देवी ही शक्तीचं आणि सौंदर्याचं रूप आहे. मध हे गोड आणि आरोग्यदायी आहे, म्हणूनच या देवीला मधाचा नैवेद्य ठेवायचा. मंडळी, नैवेद्य ठेवतानाचा मंत्र म्हणायचा आहे ओम देवी कात्यायने नमः. दिवस सातवा, अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. देवी कालरात्री. रंग आहे केशरी म्हणजेच ऑरेंज. नैवेद्य गूळ व ज्वारीची भाकरी. ही देवी रौद्र रूपात असली तरी ती भक्ताचं रक्षण करते. साध्या गूळ भाकरीतून ती भक्तीचा गोडवा स्वीकारते. मंडळी, नैवेद्य ठेवतानाचा मंत्र म्हणायचा आहे ओम देवी कालरात्रेय नमः. दिवस आठवा, एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. देवी महागौरी. रंग आहे मोरपंखी हिरवा. नैवेद्य नारळाचा प्रसाद. ही देवी शुद्धतेचं रूप आहे. नारळ हा शुभ मानला जातो आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. नैवेद्य ठेवतानाचा मंत्र म्हणायचा आहे ओम देवी महागौरे नमः. दिवस नववा, तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. देवी सिद्धिदात्री. रंग आहे गुलाबी. नैवेद्य तूप व तुपात बनवलेली गोड पदार्थ म्हणजेच लाडू, बर्फी. ही देवी सिद्धी देणारी आणि तूप हे शुद्धता आणि ऊर्जा यांचं प्रतीक आहे. मंडळी, नैवेद्य ठेवतानाचा मंत्र म्हणायचा आहे ओम देवी सिद्धिदात्रेय नमः. मंडळी, नैवेद्य अर्पण करताना काय म्हणावं? प्रत्येक दिवसाच्या नैवेद्याबरोबर एक साधं वाक्य म्हटलं तरी देवी प्रसन्न होते. हे माता, अमुक नैवेद्य तुला अर्पण करतो. आमच्या घरात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी राख. वरील दिलेले मंत्र म्हणून हे तुम्ही म्हणू शकता. मंडळी, नवरात्रीत रोज वेगवेगळे नैवेद्य केल्याने देवीची कृपा मिळतेच, पण घरातही आनंदाचं वातावरण निर्माण होतं. मुलांना रोज नवा प्रसाद मिळतो तेव्हा त्यांचा उत्साह दुप्पट असतो. प्रत्येक नैवेद्यामागे एक अर्थ आहे. गोडवा, साधेपणा, शुद्धता, ऊर्जा, मातृत्व आणि हे सगळं आपण आपल्या जीवनात आणतो. जय दुर्गा माता.